कराड उत्तरचे नवनिर्वाचित आमदार मनोज घोरपडे यांनी udayanraje यांच्या निवासस्थानी जाऊन सदिच्छा भेट घेतली. माझा आमदार होण्यामागे खूप मोठा हात हा खासदार udayanraje Bhosale यांचा असून इलेक्शनमध्ये त्यांनी चांगलं सहकार्य मला केलं, त्यामुळे गादीला नमस्कार करणे हे माझं आद्य कर्तव्य होतं. म्हणून आज खासदार श्रीमंत छत्रपती udayanraje Bhosale यांची भेट घेतली, असं कराड उत्तरचे नवनिर्वाचित आमदार मनोज घोरपडे यांनी भेटीदरम्यान सांगितलं.
हा घ्या. जिल्ह्याच्या वतीनं नाही तुमचा नाही नाही मी केलं, माझं झालेलं आहे. या बापू. किंग मेकरला द्यायला पाहिजे ना, जिल्ह्याचे किंग मेकर. अण्णा मागे थोडं.
आज कालच कराड उत्तर विधानसभा मतदारसंघाचा निकाल लागला आणि खरं तर या विधानसभेच्या इलेक्शनमध्ये पहिल्या दिवसापासून अतिशय ताकदीनं महाराज या ठिकाणी पाठीशी राहिले. तसंच इलेक्शनमध्ये सुद्धा अतिशय चांगलं सहकार्य महाराजांच्या माध्यमातून झालं आणि त्यामध्ये फार मोठा वाटा महाराजांचा आहे आमदार होण्यामध्ये. त्यामुळं आज त्यांना या ठिकाणी भेटणं, शेवटी गादीला नमस्कार करणं हे आद्य कर्तव्य आहे. त्यामुळे आज आलो होतो महाराजांना भेटायला या ठिकाणी.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.